आणि कारले घेताना अगदी कोवळे पण घ्यायचे नाही आहेत आणि खूप असे जून पण घ्यायचे नाही आहेत की ज्याच्या बिया आतमध्ये तयार असतील, अगदी लावल्या की येतील अशा. की ताटात ठेवलं की फक्त हे जेवणाऱ्याला फक्त मला पहा मला पहाच म्हणणारं, चवीला सुद्धा अगदी आवडीने मुलंसुद्धा खातात. तेलात टाकलं की असं एकदा आपण हे करून घ्यायचं आहे, चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण टाकणार आहोत हळद. हळदने जे कडू होतं हे पण याच्यामध्ये काही होत नाही. हळदीची पण आपण कंजूसी करणार नाही आहेत. रक्तशुद्धीसाठी हळद काम करतेच, पण ती कारल्याबरोबर जास्त पॉवरफुलपणे कार्य करते. याच्यावर आपण चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. याला आपण खारट पण करणार नाही आहे. किंबहुना तुम्ही रोजची भाजी करतो त्याच्यापेक्षा कमी हे असलं तरी मिठाचं प्रमाण फक्त तेवढं. आणि आता आपल्याला फक्त ह्या आमरसामध्ये फक्त याची अट एकच की याला फक्त तुम्ही मंद गॅसवर हे होऊ देणार आहे, काय स्टीम होऊ द्यायचे, त्याला छान वाफवू द्यायचे. अशा प्रकारे याला झाकणे ठेवून दिलेली आहे. आता हे तुमच्या आचेप्रमाणे आपण आता सुरुवातीला हे केलेलं आहे. गॅस जास्त याच्यावर होता, मोडवर होता. आता कमी याच्यात एकवर गॅस एकवर करून आपण याला दबेपर्यंत फ्राय करू देणार आहोत. मधून मधून याला हलवायचं आहे, नाही हलवलं तरी चालतंय, अगदी डागत नाही काही नाही. आता पूर्ण तयार झाल्यानंतरच याला आपण बघूयात. पण मग असे जे कारलं मंद आचेवर ठेवलं होतं परतायला, त्याला मी नंतर मग पूर्ण कवर असलेलं झाकण ठेवलं. जे याचं निडल होतं ना काचेचं, त्याला वाफ जाण्यासाठी छेद होता. तर पूर्ण आपल्याला फक्त त्या अंगरसातच कारलं दबू पूर्णपणे दबायला पाहिजे. तर ही आपली आता कारल्याची परतवलेली तुमच्या याच्यामध्ये KarelaFry फक्त विथ साल्ट आणि टर्मरिक याच्यामध्ये आपली तयार आहे खाण्यासाठी. तर बघा, हे हाताने अशा पद्धतीने एवढं क्रंची ठेवायचं आहे. अजून थोडंसं मी याला होऊ देणार आहे. तर कशी वाटली कारल्याची रेसिपी?